पण त्यांनी थोडासा पफ टाईप शिवले हे. आणि इथे जे बटन आहे म्हणजे हे मणी आहेत ना, ते सगळ्यांनी एकदम भारी लुक केलाय, छान दिसायला.
सूरजराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
फॅशनची राधा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या सगळ्या परिवाराकडून. प्रक्षिता म्हण ना तू हॅपी मकर संक्रांत. कुठे गेलीस? म्हण म्हण की हॅपी मकर संक्रांती म्हण सगळ्यांना. संक्रांती. हे केस बघ मागं कर. आता सकाळी ना सकाळचं सगळं नाश्ता वगैरे हे सगळं झालं आहे आणि आता लगेच पुरणाच्या स्वयंपाकाला लागलो होतो आम्ही, कारण की दरवेळेस ना अगोदर सुगडे हे ओसून घेतो, एकतर टायमिंग पण असते, पण ह्या वेळेस तसं काही नाही, पाच वाजेपर्यंत ओसायचे असं टायमिंग आहे. त्याच्यामुळे म्हणलं आज अगोदर स्वयंपाक करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग सुगडे ओसायचं तयार वगैरे होऊन, नाहीतर मग अगोदर सुगडे ओसायचे, तयार व्हायचं आणि नंतर परत स्वयंपाकाला लागायचं, हे थोडंसं हेच होते. त्याच्यामुळे आता स्वयंपाक अगोदर करणार आहेत आणि नंतर मग रेडी होणार आहेत. इथं मी पुरण काय तर हे बघा, इथं पुरण जे आहे होतच आलं आहे आता जवळपास, आणि ह्यावेळेस मी साखर टाकूनच केलं. तर इथं आमटी झालेली आहे, याच्यात भात आहे कुकरमध्ये, भजे आणि इथं पुरणाची पोळी झालेली आहे. सो काही थोडे भजे राहिले ते नंतर काढून घेते. तर स्वयंपाक आता सगळा झाला आहे, काही दोन तीन पोळ्या आहेत ते आता नंतर टाकते आणि अर्धे भजे वगैरे पण काढलेत, थोडेसे राहिले, गरम गरमच भजे खायला छान म्हणजे चांगले लागतात. तर बाकी सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आता आम्ही पण रेडी होतो.
तर मी इथे तयार झाले होते आणि मग रांगोळ काढायला घेतली होती तुळशीच्या समोर. खाली काढली होती सकाळीच रांगोळ, जास्त मोठी काही काढली नाही मी. आता बघूया हळदी कुंकू ठेवल्याच्या नंतर काढूया मोठी रांगोळ. तर इथे तुळशीच्या समोर रांगोळ काढली आणि तसं तर आम्ही रोज तुळशीची पूजा करत नाहीत, फक्त वानवसा द्यायला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पूजा करायची आणि वाण द्यायचं, आत्या आमच्या करायच्या असं, त्याच्यामुळे मग मी पण तेच करते. आणि त्याच्यानंतर सुगडे हळद कुंकू लावून तर सुतवले होते अगोदरच. इथे विडे मांडून घेतले मी, दोन दोन पानाचे विडे आहेत माझे, सगळं त्याच्यावरती दोन दोन ठेवलेलं, खारी खोबरं विलायची असं सगळं. तर सगळ्यात अगोदर आपण घरातल्या देवाला वानवसा देतो. तर मी पण इथे देवाला विडा वगैरे ठेवून घेतला आणि देवाला तिळगुळ ठेवलं. मंदिरात पण आम्ही ओवसायला जाऊ शकतो, पण घरातलं स्वयंपाक हे करून परत तिकडे जाणं होत नाही, म्हणून मग आम्ही जास्त करून घरीच ओवसतो, कारण की मंदिर थोडंसं दूर आहे, ॲटो करूनच तिकडे जावं लागतं. त्याच्यामुळे मग घरीच ओसल्याला बरं पडतं. चार पाच सुवासने बोलवायच्या आणि मग घरीच ओसायचे. तर दोन दोन पानाचे करून पाच विडे मांडलेले असतात, त्याच्यावरती सगळ्या दोन दोन वस्तू ठेवलेल्या असतात. ह्यातला विडा जर का कोणी उचलत असेल तर त्यांना द्यायचा, म्हणजे आपण त्यांचा उचलायचा आणि त्यांनी आपला उचलायचा असं असतं. तर माझं जे आहे ना फक्त एकच आहेत आमचे नातेवाईक, त्याच एक घेतात विडा. बाकी दोन विडे जे आहेत एक देवाला आणि एक तुळशीला, असे तीनच विडे हे होतात. तर दोन विडे तसेच राहतात. तसं काही नाही जर का कोणी नसेल घ्यायला विडा, फक्त मांडायचं असं सांगितलेलं आहे आमच्या सासूबाईंनी. आमच्या सासूबाईंना त्या तर पाच पाचचं करायच्या, पाच पान त्याच्यावरती सगळं पाच पाच, सुपारी पाच, हळकून, बदाम हे सगळं पाच पाच ठेवायच्या. तर पुरणाचा स्वयंपाक जो आहे तो सगळा आवरून झाला आणि इथे मग लगेच सुवासनी आल्या होत्या आमच्या जवळच्या इथं, म्हणजे कॉलनीमधलेच आहेत ह्या तिघीजणी आणि आम्ही दोघीजणी, असं मिळून पाच जणी झालो आता इथे. आता सुगडे ओसून घ्यायचे आणि आता हे आमच्या फ्रेंडच आहेत आता नवीन झालेल्या इथलच्या. तर सासूबाईच्या नावाचे पण आम्ही ओसून घेत असतो आणि आमच्या दोघीचे असं तीनदा सुगडे ओसवतो आणि तुळशीचे तुळशीपाशीच ओसून घेतले होते.
हो ते.
हम्म.
ये किसका है?
बाई, असं नसतं बाई, आज तरी असं नसतंय.
प्रियांक दिसायला ना बरोबर?
काळी पोत मण्याची, एक जाणी सोन्याची, प्रमोदरावाने पत्नी केली स्वातंत्र्य मनाची.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो आज, संदीपरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
टाकले की नाही डोक्यावर चुकीचं
सात समुद्राच्या पलीकडे श्रीकृष्णाने वाजवली बासरी, सचिनरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
ते
नावाचं कोणच
गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी, सूरजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
सेम नाव मी आताच वाचलं होतं, बरं झालं घेतलं नाही.
गळ्यात मंगळसूत्र गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, सतीशरावांचं नाव घेते बाराव्यांची सून.
मी आजच्या अगोदर तेच केलं. सूरजराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
फॅशनची राधा का?
फॅशनेबल राधा झाली की आज.
फॅशनची राधा.
आजच्या पूजेला फुलांच्या राशी, सतीशरावांचं नाव घेते मकर संक्र संक्रांतीच्या दिवशी.
शेगावचे गजानन महाराज, शिर्डीची साई. सोनाली सचिनरावांचं नाव घेते, मानसी हितांशीची आई.
छान नाव होतं तुमचं नवीन नवीन. आमच्या दरवर्षी सगळ्या बाया एक एकच घ्यायच्या तिकडे, सारखेच नाव दरवर्षी एकच. चला तू कुंकू लाव सगळ्यांना त्यांना.
यायला काय नाव घेतलं? सोनाली म्हणजे?
सोनाली सचिनरावांचं नाव घेते, मानसी हितांशीची आई.
अच्छा.
सोनाली स्वतःचं नाव घेतलं.
हां.
म्हणजे आम्ही सगळेच आलो त्याच्यात नावामध्ये.
हां हां, सगळ्या फॅमिली पूर्ण आली. छान नाव.
आता इकडून या. हे हळदी कुंकू लावतो मला.
हां, सगळं व्यवस्थित आले पाहिजे. फोटो एक घे.
कोण
काय म्हणतात तुमच्यात? ते तांदूळ घ्या सीतेचं
काय ते चंद्राचा वसा, हा सीतेचा वसा झमझम द्या.
जमजम. हां.
मलाच घ्यावं लागतं बघू.
पाणी प्यावं लागते काही.
लक्षातच राहत नाही.
आता क्लिक कर, येते फोटो.
जाऊ दे, तेच घेते. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, सूरजराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
इथून आता मम्मा, इथून आता फोटो घेताना.
समुद्रात मोती दिव्यात ज्योती, प्रमोद माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हे मला ठेवावं लागते, नंतर सगळ्यात लास्टला घ्यावं लागते माझं.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, संदीपरावांचं नाव घेते, सुवासिनी पुढे.
चांदीची कळशी खडीसाखराने घासली, शेल्याने पुसली, सचिनरावांचं नाव घेताना विठ्ठल रुक्माई हसली.
क्रिकेटच्या मॅचमध्ये रोहित शर्माने मारला सिक्स, सतीशरावांना केलं मी सात सात जन्मीसाठी फिक्स.
हातात काहीतरी असते ना.
धरा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड बोला,
हं. हा, पाया पडा.
आशीर्वाद द्या की.
हं.
तर आता सुगडे हे सगळं ओसून झाले, आता राहिले जेवण. बऱ्याच जणीचे सकाळीच ओसून झाले होते, आम्हाला थोडा उशीर झाला कारण की स्वयंपाक आम्ही अगोदर केला आणि त्याच्यानंतर मग ओस ओसले सुगडे. पण आता भूक लागलेली आहे जोराची, कारण की सकाळपासून काही खाल्लं वगैरे नाही, उशीर झाला आम्हाला, तीन वाजलेत जेवण करायला. तर आता जेवण वगैरे करणार आहे. त्याच्यानंतर ह्या साडीवरचा ब्लाऊज बघा अशा पद्धतीचं शिवले. थोडीशी वेगळी डिझाईन सांगितली होती पण त्यांनी थोडासा पफ टाईप शिवले हे. आणि इथे जे बटन आहे म्हणजे हे मणी आहेत ना, ते तीन मीच लावलेत घरी. सो त्याच्यात छान दिसते हे पण डिझाईन. आणि चला आता जेवण करतो. त्याच्यानंतर इथे कॉलनीमध्ये ना हळदी कुंकू आहे ग्रुपचं, इथं आमच्या ज्या नवीन मैत्रिणी झाल्यात ना, सो त्यांचं आहे ते हळदी कुंकू, तिकडे पण जायचं आहे आवरून वगैरे आता. सो चला भेटू थोड्या वेळात. आता परत आम्ही रेडी झालेलो आहोत. सा सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता रेड कलरची साडी घालून तिकडे जायचे, कारण की त्यांची थीम आहे, म्हणजे सगळ्यांनाच घालणे असं काही नाही, पण ते जे ग्रुपमध्ये हळदी कुंकू करतायत ना, सो त्या पूर्ण ग्रुपचं ना मारवाडीमध्ये मारवाडी थीम आहे. सो त्यांनी मेकअप पण सगळं मारवाडी लुकमध्ये केला आहे आणि साडी पण रेड कलरची घातली. तर त्या त्या ताईंचं म्हणणं होतं की ताई तुम्ही पण रेड कलरची वेअर करून या म्हणून. सो त्याच्यामुळे आम्ही पण चाललो. चला तुम्ही पण बघा आता तिथलं हळदी कुंकू कसं असेल काय असेल. सुंदर दिसायला तर ओरिजिनल मारवाडी सगळ्या <laughs> छान. हा ह्या प्रक्षिताच्या फ्रेंड आहेत सगळ्या. <laughs> हाय करा की ग. <laughs> सगळ्यांनी एकदम भारी लुक केलाय, छान दिसायला. तर आमच्या म्हणजे इथं मी नवीन आले राहायला ह्या कॉलनीमधल्या, ह्या सगळ्या नवीन इथलच्या माझ्या नवीन फ्रेंडच म्हणा. सो ही प्रक्षिताच्या फ्रेंडची आई आणि ह्या सगळ्या आता नवीन झालेल्या आमच्या फ्रेंड. तर आता आलो घरी आणि चला आता आजचा व्लॉग मग इथेच मी थांबवते. आणि कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.